दादा नमस्कार.
नमस्कार.
आज उसाटण्यामध्ये खूप प्रेक्षणीय गाडी झाली. आज मैदानाविषयी आणि आपल्या सर्जाविषयी काय माहिती द्याल?
मैदान तर अतिशय सुंदर आहे ना, खूप भरलेलं आहे आणि सर्जाविषयी बोलायला तेवढं कमीच आहे.
मैदानाचं नियोजन कसं झालं आजचा?
मैदान नियोजन खूप चांगलं आहे.
तुमचा पायऱ्याचा देखील कसं नियोजन घडला?
पायऱ्याचं बाबांनी केलेलं कॉन्टॅक्ट, त्यांचं बोलणं झालेलं.
आणि आज मैदानामध्ये देखील खूप भारी अशी आम्हाला प्रेक्षणीय गाडी बघायला भेटली, त्याबद्दल माहिती द्या ना.
गाडी मैत्रीपूर्ण झाली आपली.
पैऱ्यामध्ये कोण होतं तुमच्या?
आपल्या पायऱ्यामध्ये उसाटण्याचाच बिल्ला होता.
याच्या अगोदर तुमच्या गाड्या पळालेल्या का?
हा, आजचा तिसरा गुलाल आहे.
तिसरा गुलाल आहे.
हां.
आणि आज उसाटण्याचा एक भव्य दिव्य मैदान मानला जातो, जसा पुसेगावचा हिंदकेसरी मैदान मानला जातो ना, तसा मुंबईचा हिंदकेसरी मैदान म्हणून उसाटण्याची ओळख आहे, त्याबद्दल काय सांगाल?
उसाटण्याचं दरवेळेला आयोजन चांगलंच असतं आणि हिंदकेसरी मैदान द्यायला पाहिजे मुंबईचं.
आणखी ना आज काय नियोजन होतं, कोण सुट्टीला होते, कोण पोरा सोबत आहे, त्याबद्दल सांगा ना.
सुट्टीला सर्व आमच्या ग्रुपचीच पोरं होती आणि हरीश दादा होता गोलवलीचा.
आणि आता जे उसाटण्याचं नियोजन आहे, टोल नाके आहेत, त्याच्याविषयी काय सांगाल?
ते अतिशय ते प्रत्येक अड्ड्याला पाहिजेतच, मग खाली जरा सुट्टीला काही नाही होत.
बाबा आलेत का आज अड्ड्यात?
आल्यात आले.
अजून दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही देखील सर्जाचे खूप मोठे चाहते आहेत, काय बोलाल?
काय त्याचं बोलायचं तेवढा कमीच आहे. आता वय झालं पण तो दाखवतोय लोकांना, आता काय दाखवायचं आहे त्या त्याने बोलायला जागाच ठेवली नाही.
ज्याप्रमाणे बाबा नियोजन करतात ना, त्याप्रमाणे सर्जा देखील पळतोय आणि याही सीझन गाजवतोय सर्जा.
ही 100% ही सीझन गाजवणार. तो बादशाह आहे, तो बाबासाठीच पळतो.
आणि ना बाबांचं देखील बोललं ना तर या शर्यती क्षेत्रामधला सगळा एक जुना जाणता चकडेश्वर म्हणजे बाबाची ओळख आहे. तर अजून काय तुझी प्रतिक्रिया असेल मैदानाविषयी?
मैदान खूप व्यवस्थित आहे, चांगलं आहे, तर बघू.
आणि सुट्टी करायला बैलाची तुम्हीच असतात, तर काय नियोजन होतं तुमचा?
सुट्टी करायला हरीश दादा असतो, आम्ही त्याच्या सोबत असतो साथ द्यायला, साथ द्यायला.
थोडाफार अजून ना कसं आहे, पुढचे मैदानं पडत चाललेले आहेत. आता कसा आत्ता आपला खेळ खरं तर चालू झाला आहे, पुढच्या मैदानाचं काय नियोजन असणार तुमचा?
पुढच्या मैदानात अजून नियोजन नाही झालं, पण ते संयम असूनच नियोजन होणार.
आणि ना ज्याप्रमाणे एक म्हण आहे का वरती किती खूप मोठ्या मोठ्या गाड्या होतात, पण खाली तो बैल जास्त हे नाही करत, तरी पण आपला बैल वरती कधीच नाही गेला.
ती पाठवत बैलाला, आता वय पण झालेलं आहे आणि त्याच्यामुळे नाही पाठवत.
आणि ना तुमच्या दावणीला ना खूप अजून की बैल आहेत, त्याच्याविषयी माहिती द्या ना.
आपल्या दावणीला सध्या 5 बैल आहेत, आता मैदानात 2 आहेत आज.
दादा ना मी बघितलं ना, तुम्ही लवकरात लवकर शर्यत उरवता, गुलाल घेता आणि गपच्या गपला घरी निघून जाता, जास्त हे करत नाही, तानातान ठेवत नाही मैदानात.
नाही, ते सांगितलेलं आहे आम्हाला काही जास्त करायचं नाही.
आणखी काय तुमचा एक वैयक्तिक मत काय आहे वगैरे शर्तीबद्दल?
शर्यती मैत्रीपूर्ण झाली आजची.
चालेल दादा, माझ्याकडनं ना तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.